तर नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत की आपलं जो बोटनेकचं पेपर कटिंग होतं ते कापडावरती ठेवून कशा प्रकारे कापायचं. तर मी हे बोटनेकचं जे पेपर कटिंग आहे ते अस्तरच्या भागावरती ठेवून मी कापून घेत आहे. पहिल्यांदा आपल्याला पाठीचा भाग कापून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला ब्लाऊजचा जो आहे भाग तो नीट मांडून घ्यायचा आहे आणि तो कापून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला जो मधला गोल गळा आहे तो कापून घ्यायचा नाही, तो आपल्याला शिलाई करतानाच कापून घ्यायचा आहे. पहिल्यांदा पाठीचा भाग पूर्णपणे कापून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पाठीचा भाग कापून झाल्यानंतर आपल्याला बाही कापून घ्यायची आहे. आता ही बाही जी आहे ती मी पेपरवर न कट करता डायरेक्ट कापडावरतीच कट करणार आहे. आता यांची जी बाही आहे ती 9.5ची आहे, परंतु आपल्याला खाली किनार सेपरेट लावायची आहे, ते जेणेकरून आपल्या बाहीची डिझाईन वेगळी बनवायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, किनार आपली आहे 4 इंचाची, तर आपल्याला काय करायचं आहे, वरती 6 इंचाची जी पट्टी आहे त्याचा आपल्याला ब्लाऊजचा वरचा जो भाग आहे तो कापून घ्यायचा आहे आणि खाली किनार लावायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मी ब्लाऊजची जो मुंड्याचा आकार होता तो मुंडा फिटिंग जी होती ती 7 होती, त्यामध्ये 2 इंच मिळवून मी 9ची खूण करून घेतलेले आहे आणि याला फक्त वरचा आकार देऊन घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला डिझाईनची ब्लाऊज बनवायचा आहे की बाहीचा भाग हा डिझाईनचा बनवायचा आहे, त्यामुळे मी बाहीचा भाग फक्त वरचाच कापलेला आहे. आता नंतर मी काय करणार आहे, आपला मुंड्याचा भाग कापून घेणार आहे. आता मुंड्याचा भाग जो मांडलेला आहे तो मुंड्याचा भाग कापून घेताना मी हा मुंड्याचा भाग वाढवलेला नाही, त्यामुळे हा पूर्णपणे मी कापडावरती वाढवून घेणार आहे. आता यामध्ये मी खाली अर्धा इंच व वरून पाव इंच असा वाढवून घेणार आहे, जेणेकरून आपला जो शिलाई मार्जिन आहे ते यामध्ये घेतलं जाईल. हाही भाग मी कट करून घेत आहे. अशा प्रकारे आपला मुंडा कट झालेला आहे. आता जो छोटं कापड होतं तिथं आपल्याला कटोरी मांडून घ्यायची आहे. आता कटोरी ही मी कापडावरच पूर्णपणे वाढवणार आहे. जे नवीन शिकत असतील ब्लाऊज त्यांनी कृपया करून पेपरवरती आधी वाढीव जी मापे आहे ती करून घ्यावीत, जेणेकरून काय होईल की तुमचं विसरणार नाही वाढवण्याची मापे. आता कटोरीमध्ये मी इथे सव्वा सव्वा इंचानी कटोरी वाढवली आहे आणि कटोरीचा जो मध्य आहे तोही 1.25 इंचाने वाढवून घेतलेला आहे आणि मी तिरकी रेषा मारून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे कटोरी वाढवत आहे ते. आणि वरून पाव इंच आकार देऊन कटोरी वाढवून घ्यायची आहे आणि कट करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे आपली छानशी कटोरी कापून झालेली आहे. नंतर आपल्याला जो राहिलेला भाग आहे त्यामध्ये आपल्याला ब्रेशर पट्टी कापायची आहे. ब्रेशर पट्टी ही मी खालून 1.25 इंच आकारावरती वाढवून घेतलेली आहे आणि कट करून घेतलेले आहे आणि याचे दोन पार्ट मी केलेले आहेत. अशा प्रकारे आपली जी कटिंगची मापे आहेत ती कट करून झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता. आता हीच मापे आपल्याला ब्लाऊज पीसवरती ठेवून कापायची आहेत. आता हा जो ब्लाऊज होता तो साडीच्या कापडापासूनच मला बनवायचा होता, त्यामुळे साडीचं कापड भरपूर शिल्लक होतं. तेव्हा मी साडीच्या कापडाची जी घडी आहे ती मारून घेतलेली आहे आणि ज्या भागात बंद घडी आहे त्या भागात आपल्याला बोटनेकच्या ब्लाऊजच्या गळ्याचं माप टाकून घ्यायचं आहे आणि कडेने एक्स्ट्रा मार्जिन सोडून थोडे थोडे कापड कट करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला शिलाईसाठी कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. आता याचं गळ्याचं माप जे आहे ते आपल्याला शिलाई करताना आपण मधील कापणार आहोत आणि जॉईंट करून घेणार आहोत. आता आपल्याला मुंड्याचा भागही तसाच कट करून घ्यायचा आहे, एक्स्ट्रा मार्जिन सोडून थोडं थोडं. काय काय महिला एक्स्ट्रा मार्जिन सोडत नाही, त्यामुळे काय होतं की ब्लाऊजला कापड थोडंसं कमी पडलं तर तो अख्खा भाग फेकून द्यावा लागतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं कापड वाढवूनच घ्यायचं आहे. तसेच आपल्याला कटोरी अशाच प्रकारे छानपैकी कट करून घ्यायची आहे. प्रत्येक वेळेस मी डबल डबल कापड घेतलेले आहे एका खाली एक, जेणेकरून आपले दोन दोन भाग एकत्र निघतील. कटोरी कट झाल्यानंतर आता जो राहिलेला कापडाचा तुकडा होता त्याच्यात मी दोन ब्रेशर पट्ट्याही कट करून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. लक्षात ठेवा, बाईचं टॅलेंट. ब्रेशर पट्टीलाही एक्स्ट्रा मार्जिन ठेवूनच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता जो राहिलेला कापडाचा पन्ना होता तो भरपूर मोठा होता आणि माझी बाहीची जी डिझाईन काढायची होती ती मला चुन्या चुन्यांची काढायची होती बाहीच्या वरून, यासाठी कापड भरपूर लागणार होते. त्यामुळे साडीचा जो पन्ना आहे त्याच्यात मी ही बाहीची डिझाईन बसवणार आहे. आता या बाहीच्या पेक्षा जास्त मला कापड लागणार होतं म्हणून मी एक्स्ट्रा सरळ मी कापड कट करून घेतलेले आहे. आता याची बाही मी मशीनवरच तयार करून घेणार आहे आणि एक्स्ट्रा कापडही घेणार आहे. तसेच आपल्याला खाली जे बाहीला आहे ते किनार लावायचे आहे आणि किनारीलाही अस्तर लावायचं आहे, जेणेकरून किनार मोजून घेतलेले आहे आणि त्याच्या किनारीच्या मापातच आपल्याला पट्टी कापून घ्यायची आहे जी बाहीला लावणार आहोत. अशा प्रकारे आपला कापड कटिंगचा व्हिडिओ झालेला आहे. तर आपल्याला स्टिचिंगचा व्हिडिओ पाहायला विसरू